नमस्कार मंडळी, मी संदेश केळकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर मी मामाच्या गावाला आलेलो आहे गारपटलेला. तर आता आम्ही चाललो आहे खाली वाड्याकडे चाललो आहे शेतावरती मामाच्या. तर तिकडचे आपण काय शेती वगैरे दाखवणार व्हिडिओमध्ये. मी, सोनू आणि निखिल चाललो आहे. चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा. चला तर आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता आपण मामाच्या गावाला आलो आहे गारपटल्याला. तसे इकडे सोनू पण आहे. सोनू आहे कर. हां, सोनू, हा सोनू आहे इकडे. आणि इकडे ही शेती आहे पूर्ण. इकडे बघा फोड झालेली आहे. आणि इकडे हा तरवा मस्त असं उगवलं आहे. आणि इकडे आधी शेती वशाड आहे. हे पुढे गेलं काय? ही पायवाट चाललो आता इकडे मामांचा वाडा आहे, तिकडे चाललोय आजोबांचं. मग इकडे शेती नांगरलेली आहे, फोड झालेली आहे. इकडे इकडे वशाड आहे शेती, अजून करत नाहीत. हे बघा, हे दिसायला लागले आता, पाऊस पडायला लागला, हे दिसायला लागले आता. गोगलगाय काय बोलतात ते. फोड झालेली आहे इकडे. आणि इकडे तरवा. मग ही लांटी केली आहे इकडे, चमिनी पण बोलतात. ह्याची पानं जेवणासाठी वगैरे वापरली जातात आणि केळी पण खातात, चांगले असतात केळी पण खायला. ही लाकडासाठी खूप. इकडे ही फोड झालेली आहे शेतावरती. मस्त इकडे तवी पण जुळलेत. आज ऊनच आहे, आज काही पाऊस आला नाही, सकाळपासून ऊन पडत आहे. मग ही टाकल्याची भाजी.
कुणा कुणा आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. वारं सुटलंय. मुलांना वाड्यामध्ये कोण आहे? गुरं आहेत काय? गुरं आहेत वाड्यामध्ये? हा इकडे आजोबांचा वाडा, मामांचा. हा इकडे उडवी जाण्यासाठी तयार केलं माझं ह्याच्यावरती उडवी असतात, कारण कोणी खाऊ नये गुरांनी वगैरे. हा इकडे खल्ला वाडा आहे. चला बघूया वाड्यामध्ये कोण कोण आहे. कोण नाही आता, चरायला गेलेत, बैल गेलेत नांगरायला. हा इकडे निखिल, हाय कर रे, हाय कर.
हाय मित्रांनो.
हा शाबाश.
हाय मित्रांनो.
तर वाड्यामध्ये बघू शकता इकडे
बैल नाही आहे.
कोणी नाहीत वाड्यामध्ये, बैल गेलेत नांगरायला. आणि हा वाडा आहे, इकडे पेंढे भरले वाड्यामध्ये. लागला
हळूहळू, वाडा छोटा आहे.
लागला मला, मस्त वारा सुटलाय. बघूया आपण इकडे पेरू आलेत काय. वाड्याची मोठी बघ पेरू आहे.
आरतीने दाखवतेस का बोलली.
हा वाडा आणि इकडे पेरू वगैरे आहे.
नाही.
पेरू आज इथले
आणू का काढू?
बघ, असलं चांगलं तर पिकलेले वगैरे.
बघू जरा चेक करून आलो.
असं बांबरा वगैरे असलं तरी चालेल. पिकले नसेल अजून असं वाटतोय.
असे फारकून बघ.
सोनू आणि निखिल गेले बघा पेरू चेक करायला, पिकलेत काय ते.
काय
सावकाश रे. सोनू पेरू चाललाय.
कुठं पेरू दिसतं मी बघ रे जरा.
नीट बघ रे.
कुठे मी एक तिकडे आहे.
गुरांचा वाडा गोटा आपल्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे
कुठे तर निखिल इकडे आहे काय?
निखिल आणि सोनू आहे. हा पण समोर पुढे वाटतो तो.
हा
ए निखिल दिसला का तुला? त्याला दाखव तिकडून.
मोठा होता, मोठा. हा बघ.
मुलांनी व्हिडिओ दाखव त्याला.
बघा, सोनूने काढलाय. हा बघ की दा हे करून बघ. हा बघा, यांनी काढलाय पेरू. बघूया आपण. आम्ही इकडे फिरायला आलो, मी, सोनू आणि निखिल. इकडे मामा नांगर धरायला गेलाय शेतावर, तिकडे खाली आहे तो. इथून लांब आहे वाड्यापासून. इकडे नांगरण झालेले आहेत, चोंडे एक फोड झालेली आहे. तर तिकडे खाली शेत आहे, तिकडे गेलाय तो बैल घेऊन नांगरायला. आम्ही आता वाड्याजवळ आहे, वाड्यापासून लांब आहे ती शेत. आणि इकडे केली आहेत आंबे. तर आंब्याचा सीझन संपला आता. आम्ही इकडे फिरायला आलेलो, मामाच्या गावाला आलो तो म्हणलं शेतावर जाऊन ये वाड्याजवळ. इकडे आलो फिरायला. आता असे गावाकडे हे कमीच पाहायला मिळतात. काही वर्षांनी हे बघायला सुद्धा भेटणार नाही असं सौंदर्य, असे वस्तू जे आपल्या पूर्वजांनी ठेवलेल्या आहेत. वाडे वगैरे हे असे शेती अशी भेटणार नाही आपल्याला कुठे बघायला. क्वचित कुठे भेटले तर भेटेल. तर सगळे मुंबई, पुणा सिटीमध्ये पळतात कामानिमित्त, नोकरीधंद्यानिमित्त. गावाला कोण राहत नाही, शेती वगैरे कोण करत नाही. इकडे गरगट, रानटी गरगट खायला पण चांगलं असते
एक काढायला गेलो की
आणि असे लावलेले पण खातात. मस्त हवा सुटले. मुलं तिकडं पेरू काढतात.
एक ट्रॅक आधी सांगू शकतो, दोन ट्रॅक आधी.
भेटले का रे? बघा, एवढे भेटले पेरू. सोनूने काढले आणि निखिल जमवतोय.
अरे मी दाखवतोच काय रे तू याच्यापर्यंत तिकडे जातो.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आता आम्ही ते मामांच्या मुलांचा वाडा आहे तिकडे आहे, शेतावरती आहे. आणि इकडे सोनू आणि निखिल इकडे पेरू काढतात आणि काढलेले आहेत. बघितल्या व्हिडिओमध्ये आपण. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. चला.